नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील फ्रेंड्स क्लब मित्रमंडळ या ठिकाणी आहोत. आज अ, श्री गणेश जयंतीचं औचित्य साधत या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी महाप्रसाद आणि इतर कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. नक्की काय होतं आयोजन हे आपण जे पदाधिकारी आहेत, जे फ्रेंड्स क्लबचे कार्यकर्ते आहेत, जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात. अ, आज आपल्यासोबत अनेक पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं अ, माहिती घेऊया. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी गणेश जयंती होती, तर दिवसभरात जे काय उपक्रम साजरे केले किंवा काय काय नक्की कार्यक्रम त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
हो. मंडळाच्या वतीने आज सकाळपासनं पहिला तर अभिषेक झाला. अभिषेक झाल्यानंतर होम हवन झालं, पूजा झाली. पूजापाठ झाल्यानंतर त्यावेळी सर्वांना गणपतीचा प्रसाद वाटण्यात आला. संध्याकाळी महाप्रसाद ठेवला होता. त्यात करीबन साडेचार ते पाच हजार लोकांचं जेवण आम्ही प्रस्थापित केलेलं होतं आणि ते पूर्णतः आत्ता लागलेलं आहे.
बरं, आता हे जे नियोजन ठरतं हे साधारण किती महिन्यापासून ठरलेलं आहे?
हां, हे नियोजन तसं महिने काही नाही, एक आठ दहा दिवसाच्या अवधीत पूर्ण होतं.
हं.
याच्या अगोदर आम्ही काळूबाई माता काळूबाईंचा उत्सव जो पौर्णिमेला होतो तो पूर्ण जोशाने पूर्ण करत असतो. पौर्णिमेला असतो म्हणजे माघ सुदी पौर्णिमा जी म्हणतात तिला पूर्ण होतो. त्यानंतर लगेच हे चौदा दिवसानंतर म्हणजे एक एक अठरा एकोणीस दिवसानंतर गणेश जयंती असते. त्यामुळे याला नियोजन काही नसतं. जे देतील लोक त्यांच्याकडनं आम्ही घेत असतो, त्यां त्याच वर्गणीतनं किंवा त्या अन्नदानातनं हे अन्नदान करत असतो.
बरं, आता या ठिकाणी मी बघतोय साईबाबाची एक प्रतिमा ठेवलेली आहे आणि त्या ठिकाणी काही म्हणजे एक, एक संकल्पना मांडलेली आहे, नक्की काय असेल ते?
ह्यावेळी आमचा विचार हा वेगळा होता मंडळाच्या कार्यकर्त्यांचा. कार्यकर्ते आमचे फार उत्सुक आणि दरवर्षी वेगवेगळे असे देखावे म्हणजे जयंतीला वेगवेगळे देखावे तयार करतात. तर दरवर्षी आम्ही फुग्याचा किंवा याचा लहान पोरांचा ह्या टाईपचा करतो. पण ह्यावेळी मंडळाचा विचार असा झाला की आपण जी आहे ह्यावेळी साई प्रति साई जशी आपल्या इथे शेजारी नजदीक आहे तर आपणही त्याचीच प्रतिमा घेऊन त्याच गुरूंचा आशीर्वाद घेऊन आपण हे करून करूया सक्सेसफुल. त्या दृष्टीने हे ह्यावेळी साई प्रेरित मंदिरचं प्रार्थना आली.
बरं, आता हा जो गणपती आहे तो अ, नवसाला पावणार आहे अशी तम संपूर्ण तळेगावात मावळ तालुक्यामध्ये ख्याती आहे.
हो हो.
तर अनेकांना याचा अनुभव आलेला आहे, तर मंडळातील काही पदाधिकाऱ्यांना याचा वेगळा काय अनुभव आलेला आहे का?
याच्यातला प्रत्येकाला प्रत्येकाचा अनुभव, त्यामुळे सर्व कार्य सिद्ध होतं ना. काही पूर्वतयारी नसताना सुद्धा गणपती बाप्पांच्या आशीर्वादानं सर्व कार्यक्रम जे आम्हाला अपेक्षित नसतात त्यापेक्षा जास्त पटीने व्यवस्थित यशस्वी होतात. तर हा सर्वात मोठा अनुभव आमचा आहे
ओके, धन्यवाद.
इतरांपेक्षा सांगण्यापेक्षा आहे.
ओके.
अ, आत्ता आपल्यासोबत आणखी अ, मंडळातले पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे थोडं जाणून घेऊयात. अ, सर नमस्कार. पहिले तर आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी महेंद्र विश्वनाथ कसाबी, मंडळाचा कार्यकर्ता आहे. तर दरवर्षीप्रमाणे सालबादप्रमाणे यावर्षी आम्ही गणेश जयंती या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात साजरी केलेली आहे. ॲक्च्युली सांगायचं तात्पर्य असं की लोकमान्य टिळकांनी जे कन्सेप्ट मांडली होती की प्रत्येक कार्यकर्त्याला सुतळीची गाठ बांधता आली पाहिजे, जे काय आर्थिक वर्गणी आपण काढू त्यातनं हिशोब मांडता आला पाहिजे, त्या पद्धतीनेच आजपर्यंत आमचं मंडळ चालत आले. आज पण आमचा मंडळातला कार्यकर्ता सत्तेचाळीस वर्ष आले मंडळाला, मंडळातला प्रत्येक कार्यकर्ता हा कार्य करत असतो. कुणी असं की कुठल्या ह्याच्यातनं आर्थिक पाठबळ आहे किंवा त्यातनं कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमचा दिली, कॉन्ट्रॅक्टमध्ये दिलं आणि की तो येतो आहे आणि करून जातो माणूस आणि मग कार्यकर्त्यांनी फक्त खादी घालून राहायचं, असं कुठल्याही आमच्या मंडळामध्ये कन्सेप्ट नसती. प्रत्येक कार्यकर्ता हात काळे करतो आणि हात काळे करून ह्या मंडळाचं आजपर्यंत जे एवढा लौकिक निवा झालेला आहे तो मंडळाच्या कार्यकर्त्यांमुळे झालेला आहे.
बरं, आता मी जो काळूबाई उत्सव पाहिला, अ, तिथंसुद्धा मंडळाची पूर्ण कार्यकर्ते होती, पदाधिकारी होते. या ठिकाणी सुद्धा उत्साह जाणवला, प्रत्येक कार्यकर्ता स्वतः राबवत होता, स्वतः जेवण देत होता, कोणाला काय हवं नको ते पाहत होता. परंतु या ठिकाणी जे आर्थिक पाठबळ आहे ते नक्की कसं लाभतं? म्हणजे काही राजकीय मंडळांकडनं येतं की दुसरं काही, की तुम्ही स्वतः कार्यकर्ते जमा करता येते
या ठिकाणी कुठली गोष्ट आम्ही मंडळाच्या माध्यमातून करायची ठरवली तर ही आम्ही शून्यातनं चालू करतो. प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या खिशाला मोड देऊन त्यातनं ते दोन पैसे एकत्र करून पै पै एकत्र करून आम्ही हा प्रत्येक कार्यक्रम साजरा करत असतो. कुठल्याही या ठिकाणी आर्थिक पाठबळ कुठल्याही मोठ्या धनदांडग्याचं किंवा कोणाचं नसतं. प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या स्वतःच्या खिशातून या ठिकाणी पैसे घालतो आणि त्यातनं हे
स्वतःच्या खिशातून?
सर्वसामान्य जनतेचा पाठबळ आम्हाला सर्वात जास्त आहे.
होतं आजपर्यंत.
इथले जे आमचे नागरिक आहेत, आमचे बंधुभाव आहेत, आई वडील आहेत, आई वडील सन्मान सर्व जी व्यक्ती आहेत त्या आम्हाला सरळ हाताने जे काही स्वतःच्या मदतीने मदत करतात. स्वतःहून आम्ही कुणाला मागत नाही, पण ते स्वतःहून मदत करतात. आम्हाला कोणत्याही पक्षाचा किंवा उद्योगपतीचा आम्हाला असा आधार नाही आहे की आमच्या मंडळाला ह्याचा आधार आहे आणि हा आमचा ट्रस्टी आहे, तसं नाही. सर्वच म- मुलंही आमचे कार्यकर्ते ट्रस्टी आहेत आणि सर्वच पदाधिकारी आहेत
अ, बरं, मला हे सांगा की वर्षभरात आणखी काय प्रोग्राम होतात?
आणि दोन मिनटं मला एक अजून एक सांगायचं आहे की म मंडळाच्या स्थापनेपासून जे कार्यकर्ते आहेत आज सेहेचाळीस वर्ष आले, त्यातलेच आमचे ओक काका आहे.
हां,
मूर्त्या आमचे कार्यकर्ते सगळे स्वतः हाताने बनवतात. आज पण हा गणपती ज्यावेळेस पेंटिंग करायचा असतो त्यावेळेस काका स्वतः कुठली या ठिकाणी मानधन न घेता स्वखुशीने येऊन या ठिकाणी म रंगरंगोटीचं काम जे काय
आणि रंगाचं कामही करतात.
बरं, मी त्यांच्याकडनं थोडंसं काय जाणून घेतो.
असेल.
अ, सर नमस्कार. आता अ, साहेबांनी सांगितलं मला की जे गणेश अ, जे मंडळ आहेत या ठिकाणी जे मूर्ती आहे त्यासाठी आपण रंगरंगोटी व्यवस्थित करत असतात. तर साधारण आता तुम्हाला अ, किती वर्षापासून तुम्ही हे करताय?
मला <clears throat> चाळीस वर्ष झाली मी हे काम करतो आहे.
बरं, मग आता हे फक्त मंडळाचं आपल्या ह्या मंडळाचं करता की इतर?
इतर पण मंडळांची करतो.
बरं, त्याचं समजा किती मानधन वगैरे तुम्हाला असतं काही?
त्या मंडळांचं तिकडचं मला मिळतं, पण मी इकडून तुम्हाला म्हणतो ना, मागून बिगून असं मी काही घेत नाही कोणाकडनं.
बरं बरं, मग तुम्ही स्वतःच येऊन स्वतः हे करता फक्त दरवर्षी?
हां.
फक्त काय करतो की बाबा मला हे कलर आणायचे आहेत, ते आणून द्या, तेवढं काम करायचं काम त्यांना सांगतो फक्त. बाकीच्या कामाला मी त्यांना हात नाही लावून देत. आणि माझ्याबरोबर तुम्हाला सांगतो, जी मुलं असतात ना त्यांना आपण कुठलीही जरी गोष्ट सांगितली की बाबा तू ही गोष्ट कर, ते करतात.
म्हणजे मंडळातले पदाधिकारी सुद्धा तुम्हाला मदत करतात त्याच्यामध्ये?
हो, करतात.
मी स्वतः मंडळाचा पदाधिकारी कार्यकर्ता.
आणि मी स्वतः मंडळाचा पण कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं मला तसंही कोणाला काय सांगायला किंवा काय विचारायला
बरं बरं.
हां, दोन मिनिट सुरेश राव, एक मिनिट, एक मिनिट, एक एक फक्त.
बोलायला मला काहीच लागत नाही.
अ, मला तर हे सांगा की ही जी आपण मागे पाहतोय गणेश मूर्ती आहे, अ, त्याबद्दल आपल्या काय आठवण आहे, किती वर्षापूर्वीची असं काही?
ही गणेश मूर्ती ज्यावेळेस बनवली त्यावेळेस मी छोटं होतो, साधारण एक मी सातवी आठवीमध्ये असन. त्यावेळेस जे आमच्या मंडळाचे जे संस्थापक होते बाळासाहेब शिरशे शिर्के यांनी त्यांचे अक्षरशः म्हणजे मन धन आणि तन लावून जी ही मूर्ती केलेली आहे आणि या मूर्तीमध्ये पाहतानीच लोक आकर्षित होतात आणि त्यामुळं इथं येणारा प्रत्येक माणूस खाली हात जात नाही की याच्या मागचं आम्हाला आलेला अनुभव आहे, पूर्ण होते.
बरं. जे थोडक्यात मागणी आहे ती पूर्ण होते गणपती.
हो,
बरं, साधारण किती वर्षापूर्वीची असं सण सांगता येईल का?
ही साधारण एक पंच्याण्णव ते चौऱ्याण्णवमधली मूर्ती आहे.
नव्वद एक्क्याण्णवची.
तर त्यानंतर आमचं मंदिर अगदी छोट्या प्रमाणात या ठिकाणी होतं. त्यानंतर आम्ही ज्यावेळेस मंडळाचे कार्यकर्ते सक्रिय झालो, सक्रिय कार्यकर्ते झाल्यानंतर मग सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपल्याला मंदिर चांगल्या प्रमाणात बांधायचं आहे. तरी म्हणजे तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणेच की कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना या मंदिराचा पायाभरणी आम्ही कार्यकर्त्यांनी सिमेंट वाळू एकत्र कालून आम्ही स्वतः हाताने या ठिकाणी टाकलेली आहे.
बरं
स्वतःच गवंडी स्वतःच मिस्त्री.
हां.
बरं. आता सकाळी जे काय कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल काय सांगा, रूपरेषा काय?
सकाळी या ठिकाणी कार्यक्रम आम्ही सात वाजता चालू केला. सात वाजता श्री गणेशाचं पूजन झाल्यानंतरून या ठिकाणी गणेशयाग आपण त्याचं हे केलं होतं, गणेशयागाचं. तर तो गणेशयाग झाला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जे नवीन जोडपे असतात त्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी गणेशयाग करतो. त्यांच्या हस्ते गणेशयाग झाला. गणेशयाग झाल्यानंतरून दुपारी एक भजनी मंडळ ठेवलं होतं आपण, त्यांचा एक भजनाचा कार्यक्रम झाला. तो भजनाचा कार्यक्रम झाल्यानंतरून आपण थोडी दुपारी रेस्ट घेतली. त्यानंतरून संध्याकाळी पुन्हा आपण या ठिकाणी अन्नदानाचा सात वाजता कार्यक्रम चालू केला. महाप्रसाद चालू केल्याबरोबर या ठिकाणी एका टायमाला कमीत कमी पाचशे लोकं होती. तर पाचशे लोकं वाढता वाढता ती साडेचार हजाराप्रमाणे पर्यंत गेली. आणि आठ वाजता या ठिकाणी महाआरतीचा कार्यक्रम झाला. त्या महाआरतीमध्ये आपण मंडळाचे जे कार्यकर्ते असतात, जे काम करत असतात, सक्रिय असतात, त्यांच्याकडनं आपण आरती करून घेतो. त्यामध्ये सचिन भाऊ परदेशी असतील, किशोर पाटील, त्यानंतर मंडळाचे मूर्तिकार आहेत आमचे विशाल इंगळे ते होते, स्वप्नील उलावळे ते होते, मी स्वतः होतो. आम्ही असे पाच जणांनी मिळून त या ठिकाणी महाआरती केली. त्यानंतरून या ठिकाणी मोहितेवाडी येथील दत्तप्रसादिक बाल भजनी मंडळ, अतिशय छोटी मुलं आहेत ती, त्या मुलांच्या आता मुलांच्या मुखातनं जे नामस्मरण झालं, जे देवाचं नाव झालं, तर ते त्यामुळं जे लोकांमध्ये उत्साह होता तो द्विगुणित झाला. तर असा वाढता वाढता आजचा दिवस आमचा या ठिकाणी कसा गेला हे आम्हाला पण कळलं नाही.
ओके, धन्यवाद. बरं, मला हे सांगा, या ठिकाणी म्हणजे अत्यंत छान अशी एकदम सजावट केलेली दिसते, नक्की या सजावटीचं म्हणजे कसं नियोजन ठरलं आणि कुणी केली सजावटी?
या सजावटीचं नियोजन आमच्या मंडळाचे कार्यकर्ते विनोद इंगळे, गणेश पाटील, किशोर पाटील, मनोज केदारी आणि विशाल इंगळे असे असंख्य कार्यकर्ते होते. या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अशी संकल्पना आली की आपण जे अन्नदान करतो हे शून्यातनं करतो. जसं साईबाबांनी द्वारकामाईमध्ये ज्यावेळेस सा साईनगरीतली लोकं जेवणा अन्नापासून हे राहिली होती, त्यावेळेस स्वतः जसं अन्न तयार करून त्यांना घातलं, त्याप्रमाणे या ठिकाणी जे अन्नदान होतं ते त्या पद्धतीने होतं. ह्या सजावटीसाठी आम्हाला आठ दिवस दिवस अहोरात्र काम करावं लागलं. हे काम करत असताना आमच्या मंडळाचे कार्यकर्ते होते, ते सतत म्हणजे काम सोडून त्यांचे जे जॉब आहेत ते सोडून या ठिकाणी येऊन वेळ देत होते. आठ दिवस कंटिन्यू हे काम चालू होतं. हे पूर्ण तुम्ही पाहता तर या ठिकाणी साईनगरी उतरवण्याची आमची एक
आता दोन मिनिट जरा पुढे या, आपण हे पण पाहूया. आता या ठिकाणी जे आपण हे द्वारकामाई वगैरे उभारलेली आहे, साईबाबांची प्रतिमा सुद्धा इथं आहे किंवा धुनी सुद्धा लावलेली आहे, एक हे आहे जाता आहे, मग याच्याबाबत काय म्हणजे हे कसं म्हणजे पूर्ण माहिती घेऊन कसं केलं तुम्ही?
हां हे आम्ही एक जे आतापर्यंतची महती होती साईबाबांची ती ऐकून होतो. त्यानंतरून थोडासा याविषयी अभ्यास करायचा आम्ही ठरवलं. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्याप्रमाणे थोडासा अभ्यास केला की यात यातनं आपण काय, मग आम्ही एक प्रति शिर्डी आपल्या जवळच आहे, त्या प्रति शिर्डीमध्ये जाऊन आम्ही थोडंसं द्वारकामाईचं तिथलं सगळं रूप पाहिलं. रूप पाहिल्यानंतर आपण यातनं काय करू शकतो, आपली जागा छोटी आहे, आपल्या छोट्या जागेमध्ये आपण हे कसं मांडू शकतो आणि लोकांसमोर आणू शकतो, हा एक प्रयत्न होता आमचा, हा छोटासा प्रयत्न होता. तर तो आम्ही या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरं, आता दरवर्षी तुमचे काही ना काही उपक्रम असतात, साधारण आता ह्या वर्षीचं नियोजन काय दोन हजार चोवीसचं काय काय आपल्याकडे होणार आहे
दोन हजार चोवीसमध्ये नेहमी आम्ही जानेवारीपासूनच सुरुवात होते. तुम्ही मागच्या वेळेस पाहिला असेल सर की काळूबाईचा पौष पौर्णिमेच्या दिवशी फार मोठा उत्सव भरतो. तिथं साधारण एक दीड दोन हजार पब्लिक लोकं येतात, महाप्रसादाचा लाभ घेतात आणि तिथून आमचा कार्यक्रम सुरू होतो.
महाप्रसादाचं?
तो कार्यक्रम झाल्यानंतर दुसरा आमच्यासाठी ही पर्वणी असते. गणेश जयंती म्हणजे आमच्यासाठी पर्वणी असते. तुम्ही पाहिलं असेल की सकाळपासून इथं लोकांचा वावर किती मोठ्या प्रमाणात होता. प्रत्येक माणूस इथे येत होता. पण आम्ही प्रत्येक माणसाला महाप्रसादासाठी आम्ही कार्यकर्ते म्हणून घरातला माणूस आला, पाहुणा आला, त्याला जसं जेवायला आपण घालतो त्या पद्धतीने प्रत्येकाचा आदरातिथ्य करून आम्ही त्याला या ठिकाणी जेवायला घातलं. त्यानंतरून आमचा दुसरा कार्यक्रम शिवजयंतीचा असतो, जी आपली तिथीप्रमाणे असते. आजपर्यंत तळेगावातलं आमचं मंडळ सांगायचं मला अतिशय अभिमान वाटतो की आमचं मंडळ असं आहे की सगळ्यात जास्त शिवज्योत घेऊन जाणारं आणि तिथून पळत आणणारं, गाडीत न टाकता. बरेच लोक गाडीत शिवज्योत घेऊन येतात, पण आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा पळत धावत ही शिवज्योत घेऊन येतो. तर धावण्यात देखील विक्रम आहे या मंडळाच्या मुलांचा.
यावर्षी कुठं जाणार असं काय आहे का?
ह्यावेळेस अजून नाही. आमचं नेहमी कसं होतं, ऐन टायमाला ठरतं, ऐन वेळेस ठरतं की या ठिकाणी जायचं आणि तिकडं ते प्रत्येक कार्यक्रम आमचा कार्यकर्ता हा आठ दिवस अगोदर येतो, ही गोष्ट करायची आणि ते त्याप्रमाणे ठरतं. गणेश जयंती झा झाली, शिवजयंती झाली की त्यानंतरून मे महिन्यामध्ये एक आमचे विजय परदेशी आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही एक दुर्ग भटकंतीचा एक लहान मुलांसाठी एक प्रयत्न करत असतो. त्यातनं काही मुलं येतात की सुट्टीच्या दिवशी दुर्ग भटकंती, कारण त्यांना बराचसा अनुभव आहे की दुर्ग भटकंतींचा. तर त्यातनं ते लहान मुलांसमोर आता नवीन शिवरायांचं जे काय आहे ते ल पुढच्या पिढीपुढं मांडतात की इथं शिवाजी महाराजांनी बाबा हे केलेलं आहे, की सिंहगड म्हणा किंवा लोहगड आपल्या इथले या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जाऊन आम्ही त्यांना छोटेसे एक तो प्रयत्न असतो. त्यानंतरून असतं आपले दहीहंडी उत्सव. दहीहंडी उत्सव या ठिकाणी दहीहंडी लावली जाते. त्या दहीहंडी मंडळाचे कार्यकर्तेच फोडतात, त्याचा एक आनंद घेत असतात. त्यानंतरून येतं ते आपले गणेश उत्सव येतो. गणेश उत्सव आला की त्यामध्ये पण तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे प्रत्येक कार्यकर्ता हा वेळ काढून इथे येतोच. घरात कोणी राहतच नाही त्यावेळेस, पूर्ण इथे येतात. आणि आमच्या मंडळाचं सांगायचं तात्पर्य हे की सगळ्यात मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टरवरती सेट म्हणजे देखावा सादर करणारा हा तळेगावातलं पहिलं मंडळ आमचं आहे. हे देखील अक्षरशः आम्ही त्याच्यावर मूर्त्या ठेवतो आणि त्या मूर्त्यांच्या माध्यमातून एक देखावा लोकांपुढे ठेवतो. ह्यावर्षी आम्ही सादर केलेला देखावा होता. मागच्या वर्षी आम्ही सादर केला, आपले पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले होते भारत स्वातंत्र्य होऊन.
ओके.
त्यामुळे भारत माताचं एक आम्ही हे ठेवलं होतं, लोकांपुढे चित्ररथ तयार केला होता. आणि त्यानंतरून आता ह्या वेळेस पण देखील अजून काहीतरी नवीन उपक्रम करण्याची तयारी आहे. महाडमध्ये जो पूर झाला होता, जी आपत्ती आली होती, त्यावेळेस मावळ तालुक्यातलं माझ्या माहितीनुसार आमचं मंडळ असं होतं की स्वतः कार्यकर्त्यांनी पदरमोडीतनं या ठिकाणी धान्य गोळा केलं, त्या धान्याच्या पुड्या स्वतः बांधल्या आणि स्वतः कार्यकर्त्याचा टेम्पो घेऊन आम्ही प्रत्यक्ष महाडमध्ये तिथं जाऊन परिस्थिती पाहिली आणि खरंच जिथं गरज होती त्या ठिकाणी आम्ही ते वस्तू पोचवण्याचं काम केलं.
तिथं कपडे असतील, अन्नधान्य असेल, अशा जीवनावश्यक वस्तू आम्ही त्या ठिकाणी दिल्या.
अ, थोडक्यात
त्यानंतर नवरात्र उत्सव एक असतो. नवरात्र उत्सवामध्ये देखील या ठिकाणी सात दिवस नवरात्र दांडियाचा कार्यक्रम होतो. त्यातनं विविध स्पर्धेंचं आयोजन केलं जातं. त्या विविध स्पर्धेंमध्ये लहान मुलांच्या स्पर्धा असतात, चित्रकला म्हणा किंवा काय. त्यानंतरून महिलांसाठी संगीत खुर्ची, पैठणीचा कार्यक्रम करतो. कोजागिरी पौर्णिमा एक असते आणि त्यानंतर येतो तो शेवटचा वर्षातला म्हणजे दीपोत्सवाचा सण. दीपोत्सव दीपोत्सव साजरा करतो.
तो सुद्धा साजरा केला जातो.
दीपोत्सवामध्ये या ठिकाणी संपूर्ण मंदिरामध्ये या ठिकाणी दिव्यांची आरस केली जाते, सुंदरशी फुलांच्या ह्याच्यामध्ये रांगोळी काढली जाते. अशा प्रकारे आमचं वर्षभराचं ह्या का दिनक्रम असतो.
अ, थोडक्यात फक्त गणेश जयंती साजरा न करता वर्षभर फ्रेंड्स क्लब मित्रमंडळ जे मंडळामार्फत जे काही कार्यक्रम साजरे होतात अ, ते यांच्याकडनं आपण आता न- ऐकून घेतलेले आहेत.
विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहुनी देवा करिताती, स्वर्गाहुनी देवा करिताती, स्वर्गाहुनी देवा करिताती, स्वर्गाहुनी देवा करिताती, ओ चौऱ्याऐंशी
नमा म्हणे देवा चला तया ठाया, नमा म्हणे देवा चला तया ठाया, नमा म्हणे देवा.